मित्रांनो, आज आम्ही एक नवीन चॅलेंज स्वीकारला आहे आणि नवीन चॅलेंज म्हणजे तोंडलं आणि लिंबू. हे बघू शकता लिंबू, हे लिंबू अर्ध अर्ध आहे, एवढं पूर्ण खाप खपायचं नाही कारण की ते लिंबू लय आंबट राहते, तुम्हाला माहित असेल. मित्रांनो, आज आम्ही एक नवीन चॅलेंज स्वीकारला आहे आणि नवीन चॅलेंज म्हणजे तोंडलं आणि लिंबू. हे बघू शकता लिंबू, हे लिंबू अर्ध अर्ध आहे, एवढं पूर्ण खाप खपायचं नाही कारण की ते लिंबू लय आंबट राहते, तुम्हाला माहित असेल. हे लिंबू आणि हे मी एक खाऊन दाखवणार आहे तुम्हाला, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडं हे बघा, पहिले हे खातो, हे आधी नाही लिंबू खाऊन दाखवतो. हे बघा लिंबू,
कोण का आता पाहिलं, आता बघितलं हो घरी.
हा विसरलो काय काय माहिती,
तोंडुळ.
तोंडुळा लिंबू, हम्म खतम.